वडाच्या झाडाने घेतलेला मोकळा श्वास. सांगली येथील स्टेशन रोडवरील एस एस सी मॉल समोरील वडाचे झाड खोलाच्या विळख्यात होते. हिंदू एकता आंदोलन भाजप मोर्चाच्या इशाऱ्यानंतर खोकेधारकाने चिकनचे फूट मागे घेतले. स्टेशन रोडवरील वडाच्या झाडाचा कट्टा फोडून बसलेले चिकन सिक्स्टी फायचे खोके हटवावे या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितेश शिंदे राजे यांनी आंदोलन केले होते. त्यानंतर भाजप महिला मोर्चेच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे व शहर जिल्हाध्यक्ष गीतांजलीताई ढोपे यांनी महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांना निवेदन देऊन खोके हटवण्याची मागणी केली होती. गुरुवारी महानगरपालिकेचे आयुक्त वैभव साबळे, भाजप महिला मोर्चेच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, महानगरपालिकेचे अतिक्रमण निर्मूलन पथकाचे विशेष कार्य अधिकारी दिलीप घोरपडे यांनी वडाच्या झाडाच्या ठिकाणी भेट दिली व संबंधित खोकेधारकाने हे खोके वडाच्या झाडापासून सुमारे दहा फूट मागे घेतले आणि खोकाच्या विळख्यात अडकलेल्या वडाच्या झाडाने मोकळा श्वास घेतला. आज वटपौर्णिमानिमित्त वडपूजा करण्यात आली. वडपूजेला भाजप महिला मोर्चेच्या प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, सह शहर जिल्हाध्यक्ष गीतांजलीताई ढोपे, हिंदू एकता प्रदेशाध्यक्ष आमदार नितीन शिंदे राजे, उपायुक्त वैभव साबळे व भागातील माता भगिनी उपस्थित होत्या.